ये भी है.
नाही, is it already on? Anyways, सर्वांना नमस्कार. एक महत्त्वाची गोष्ट
सर, माईक ऑन केलं तर बरं होईल, आवाज येत नाही.
ये वाली, मला वाटलं आपलं सर्वांचं माईक ऑन आहे. एक महत्त्वाचं गोष्ट आपलं सर्वांसोबत शेअर करायची होतं आणि जे फॅक्ट्स आहे ते क्लिअर करायची होतं, त्यामुळे हे प्रेस मीट आज बोलवलं. मागच्या आठवड्यात एक इन्सिडेंट रिपोर्ट झालं होतं. आयान भगवान म्हणून एक युवक आहे, ते व्यवसाय त्यांच्या भाजीपाला विक्रीच्या, त्यांना काही मुलांनी मारहाण केलं आणि त्यांना आणि त्यांचे एक साथीदार आहे ज्युवेनाईल, ते दोघंजणांना मारहाण केलं म्हणून त्यांनी फिर्याद दिलं होतं. आणि त्याच दिवशी रायट अलॉंग विथ हर्टच्या गुन्हे दाखल करून पुढील तपास सुरू केलेला आहे. त्यापैकी 3 आरोपी अटक केलेले आहेत आणि ते अजूनसुद्धा न्यायालयीन कोठडीत आहे. आणखी 9 आरोपी आयडेंटिफाईड आहे, नावानी आहे. एकूण 12 आरोपी आयडेंटिफाईड आहे. त्यापैकी जे बाकी 6 आज ताब्यात घेऊन पुढील तपास, पुढील अटक प्रक्रिया सुरू करत आहेत. उर्वरित जे 3 आहेत ते पण शोध प्रक्रिया सुरू आहे. आणि त्याच दिवशी, ज्या दिवशी यांच्या कंप्लेंट होतो त्याच दिवशी एक पीडित महिलाच्या कंप्लेंट होतं. यांनी त्यांच्या दुकानासमोर येऊन छेडखानी करत आहेत वगैरे वगैरे. त्यानुसार एक 354 बाधावी कलम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलं होतं. आणि एक विधी संघर्ष बालिका आहे, तिचे एक कंप्लेंट आहे, त्यावर एक 354 विथ पोक्सो ॲक्ट याच आरोपी विरुद्ध, म्हणजे हे आयान भगवान जे आहे त्यांच्याच विरुद्ध पुन्हा दाखल करण्यात आलं होतं. सो एकंदरीत आतापर्यंत तपासामध्ये हे निदर्शनास आलेलं आहे. ते काही